नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर व्हिडिओ सुरुवात करायच्या आधी तुम्हाला सांगते, आज आपल्याला बोलायचं आहे अं, कोमलताईंबद्दल, कारण सकाळी पण फोन झाला, तुम्हाला पण माहीत आहे त्यांची आता कंडिशन काय आहे काय नाही. तर ऑनलाईन क्लासेस चालू आहेत, इथं इलेक्शन आहे, आज आहे सरस्वती पूजा, तर सर्वांना खूप सारे शुभेच्छा. आणि तर पूजा होती आणि ह्या आज का झालं असं काय लावले हे तुम्हाला लवकरच कळेल. त्यासाठी राजश्री जयश्री सिस्टर चॅनलवर व्हिडिओज उद्या येईल, तर नक्कीच बघा तुम्ही, त्या सगळं माहिती होईल तुम्हाला. चला आता स्टार्ट करूया आपण अं, कोमलताईंबद्दल. तर कोमलताई मी काय त्यांना असं विचारलेलं नाही वगैरे, व्हिडिओ हे माध्यमात माहीतच नाही, पण काही गोष्ट अशी आहे ना त्यामुळं ना बोलूशी वाटलं की तुम्हाला असं वाटेल की जयुताईला आता काही माहीत नसेल का की कोमलताईची आताची कंडिशन कशी आहे, काय बोलले नाही. तर छोटासा एक टॉपिक घेते त्यांच्याबद्दल. तर स्कॅनर टाकले, व्हिडिओ मी दोन बनवले की मदत करा, हो का, मी परत सांगते मदतीचं, ठीक आहे. म्हणजे मदत करा म्हणले, पण कोण करतं काय करतं हे तुम्हाला पण माहीत आहे, बोलण्याची गरज नाही. बोलणारे खूप असते, करणारे आजकाल कमी आणि बोलून दाखवणारे खूप असतात. त्यासाठी ना खूप मोठा इलाज आहे त्यांचा, खूप मोठा खर्च आहे, तर त्यासाठी तो खर्च झेलू शकत नाही. कारण मला तीन चार दिवसापूर्वी फोन आला, तीन दिवसापूर्वी, चार दिवसापूर्वी संध्याकाळची वेळ होती, फोन मीच केला होता, उचलला नव्हता, ताईने परत केला. तर मी म्हटलं का होत आहे, आराम आहे, आहे का तब्येत वगैरे? तर म्हटल्या हे ॲडमिट व्हायच्या आधीची गोष्ट आहे हा, ताई ॲडमिट झाल्या ते मला पण माहीत नव्हतं, कारण फोन मी करत होते उचलत नव्हते, हे तुम्हाला माहीत डिटेल देईनच मी आता. तर चला चला बोलते फटाफट. तर मी ताईंचा कॉल आला परत रिटर्न, तर मी म्हटलं का ताई फोनच उचलला ना, म्हटलं काय झालंय? तर म्हणली काय नाही अहो ताई, झोपलेली मी आणि आता बघितलं तर म्हटलं करावं. तर म्हटलं तब्येत आहे का ठीक? तर जशा रडायला लागल्या का नाही, आ, खूपच रडायला लागली, मला मरण यायला पाहिजे जयश्री ताई, मी जग जगूशी वाटना, मला असं होतंय तसं होतंय, मी काय करू. म्हणजे त्या दाजीसाठी रडत होत्या, इतक्या रडत होत्या, मला पण काही सुचत नव्हतं. दोघी बहिणी भरपूर रडलो बरं का, भरपूर रडलो. आणि मी म्हटलं असं कशाला बोलताय ताई, तुम्ही मला इतकं स्ट्रॉंग बनवलं, तुम्ही मला इतकी अधूनमधून मी तुटते आता पण. आणि मी रडायला लागले की मला त्या म्हणतात ताई असं नसतं जयश्री ताई, तुम्ही असं करा तसं करा. तर मी म्हटलं ताई मला तुम्ही शिकवता, मला स्ट्रॉंग बनवता आणि स्वतः असं करता यार. तर म्हटले नाही ताई, मला आता जगणं नको वाटतंय, एवढा खर्च झाला का. तर दाजींचं बॅकपॅक बॅक कमर दुखत होती. आणि दुसरी गोष्ट किती उचलायचं माणूस का नाही. घरातले एक दिवस आजारी असलं, दोन दिवस, तिसऱ्या दिवशी म्हणते का गं एवढं तू सारखं सारखं किती आजारी पडतीस, आपलेच म्हणते नॉर्मल आपण असून. तर दाजी तर काहीच नाही, देव माणूस आहे, त्यांना देवा एवढं स्ट्रॉंग बने, एवढं ब- हे म्हणजे त्यांना ताकद, अं, श- कुठली पण वस्तू म्हणजे हे न कमी पडू नये दाजींना, एवढे दाजी चांगले आहेत, देव माणूस आहेत दाजी. तर अं, दाजींना तुमच्या जयताई असं होतंय, दाजींचं कमर दुखते, अपेंडिक्स आहे ते पण माहीत आहे. तर अं, मी कसं करू, तिकडचा खर्च झेपना लय होतोय, आता घरातच आहेत माईचे पप्पा असे तुमचे दाजी असं म्हणायला लागले. मी म्हटलं असू द्या, काय काय आहे तिकडची डिटेल तुम्हाला ते टाकतेली, सांगून टाकले असतेली बघा. कोमलताईच्या, कोमल बनसोडे नवीन बघता व्हिडिओ तर त्यांना तुम्हाला सांगते, कोमल बनसोडे मारलं तर चॅनल यूट्यूबवर तर त्यांचा येईल. जे जुने आहेत त्यांना आमच्या व्ह्युअरचे, आपल्या मावशी बहिणी मावशी बहिणी आहेत त्यांना माहीत आहे. तर अं, लय रडल्या, मी सांगू शकत नाहीत काय पर्सनली गोष्टी आहेत त्या, आपण असं बोलून सर्व रडल्या. तर मी पण रडले, मी खोटं नाही बोलत, मला बघवत नाही कोण रडलं या केलं, पण माझं पण काय आठवून जातं. परत आम्ही रडलो दोघी बहिणी, मी म्हटलं ताई रडू नका, काय नाही. तर मी विचारलं तिकडचं काय काय, एवढं एका दिवसाचं एवढं एवढं खर्च, बापरे म्हणलं कुठून आणायचं, कोण मदत करते आजकाल. दाजींना काय आहे म्हणजे नोकरी म्हणा, पहिल्याचं काय शेतीवाडी काय घरदार एवढं आहे का की विकून सुद्धा त्यांचा इलाज होईल. तर मी त्या दिवशी सर्व विचारून घेतलं. तर ताई म्हणल्या एवढं कसं करू शकते, दिवसभर काम केल्यावर चार पाचशे रुपये कमवणारा माझा नवरा, आणि दिवसाला माझं फि दिवसा रोज गेली की दोन हजार फिजिओथेरपी, आठवड्यातनं गेली की अडीच, मग गाडीचं वाट खर्च वेगळंच, मग तिथं गेली तर अनोख्या जागेवर मी काय खाऊ, खूप काय असे बोलले. अन तुम्ही त्यांच्या व्हिडिओ माध्यमातून पण बघा. तर मी म्हटलं ताई काय हो, मग तुमचा इलाज तुम्ही पाया उभा राहताय तर जावा ना ताई, पैसे. त्यांचं हे पण होतं, मी ह्यांना माझं बघत बघत ह्यांना म्हणजे दाजींना काय झालं तर काय करू. तर म्हटलं राहू द्या, काय काळजी करू नका. मग ताई म्हणल्या की मला काय बरं वाटेना, मला का लय म्हणजे अजीबसा हायपर झालेल्या खूप. मग बोललो एक दीड तास, मग शांत केलं. मग मला वाटलं त्याच्यानंतर गपच बसली मी, बाय केलं, काळजी घ्या म्हटलं, सर्व काय बोलायचे दोघी बहिणी बोललो. त्याच्यानंतर काय झालं माहितीये का, तीन दुसऱ्या दिवशी मला त्या रडल्या ना, त्या आतून कसं तरी होत होतं, तरी मी फोन करते करते त्यात आली मीना मावशीचा कॉल आला. मीना मावशी म्हणल्या, मी म्हटलं मावशी कोमलताईला कॉल बिल केला होता का, नाही ग उचलं ना. मी म्हटलं माझं पण उचलं ना झालंय, झोपले बिपले असतील गोळ्या खाऊन असं म्हणते. ठीक आहे, व्हिडिओ तिकडे बघितला नाही. तर म्हणल्या काय माहित काय केलं कोमलनं. तर त्याच्यावर मी स्टोरेज पूर्ण झालाय पॅक माझा, तर चला लवकर बोलून खतम करते. तर अं, मी म्हटलं ठीक आहे. तर अं, मावशी काय माहीत व्हिडिओ त्यांनी पण पाहिला नव्हता, गावाकडे हळदी कुंकवाला, माझं पण इथं ऑनलाईन क्लासेस चालू आहे, मला पण इथं तिथं हळदी कुंकवाला नेटवर्क प्रॉब्लेम, त्यामुळं ना मला वाटलं काय चावलं.
तर मी पण पळापळी चाललेली, त्यामुळे काय मी कोमलताईला रिंग करत होती, पोटात अशी होत होतं बापरे काय झाले काय झालं. मग बोलून झालं अं, मावशींवर जसं फोन ठेवला, फोन ठेवला की त्या दिवशी नाही आला. मग दोन दिवस ऍडमिट होत्या ना त्या, ते मला माहीतच नाही. परत मी केलं ते उचलला नाही, परत आला फोन. मग खूप रडत होत्या त्या, पण रडल्या, मी स्वतः पण खूप रडले, दोघी बहिणी रडलो. त्यांच्या वडिलासाठी रडत होत्या, म्हणत होत्या जयुताई माझा बाप नाही तर मला समजतंय, काही नातेवाईक कोण कोणाचं नसतं बरं का, कोण कोणाचं नसतं, तर बापाला ज जपून ठेवा, हे ती बाबासाठी बोलत होत्या. मी पण खूप रडले काही गोष्टीबद्दल, दोघी बहिणी करून. मग त्यांना म्हटलं आता बरं वाटतंय थोडं, म्हणले मला थरथर थरथर कापतंय माझं शरीर, झोप येईना जयश्रीताई, मी काय करू. मग काय बोलायचं बोलले. माझं स्टोरेज पूर्ण हे झालेलं मोबाईलमध्ये, कमी केलं मी मोबाईलचं, व्हिडिओ डिलीट केले काय. तर मदतीबद्दल बोलते, मदतीचं काय नाही आपण बोलू शकतो, मदत करा. मी अजून म्हणते कोमलताईला खूप गरज आहे, तर आता तर करा तुम्ही, आपण बोलू शकतो, कोणाला जबरदस्ती करू शकत नाही, पण त्यांची अवस्था आपण बघू बघतोय डोळ्याने कशी आहे काय आहे. तर पुन्हा आपण काल बोलणं झालं, रडलो करलो सगळं झालं, समजवलं बरं का, असं नाही की रडलं असं, ते बाबासाठी हायपर झाले त्यांच्या वडिलासाठी. मग येतेच ना ह्यावेळी कितीही आई वडील हे झालं ना, मी पण जाणीव करून घेतलेला आहे, कितीही केलं ना तर ताई बोलल्या त्या बरोबर आहे कोमलताई. तर म्हणत होत्या की माझे वडील नाहीत, माझे वडील काय बाळा म्हणले तरी माझं पोट भरलं असतं, पण लय स्ट्रॉंग होते असं सांगत होत्या. परत आज परत ठेवलं त्यावेळी फोन, समजून हे सांगितलं, इथंच इलाज करते ताई गेली होती, खर्च सांगितलं, खूप मोठा खर्च आहे सांगितलं, तेवढं किती दिवस ॲडमिट होते तर किती लागलं हे मी विचारलं, सगळं केलं आणि फोन ठेवला. आणि त्याच्यानंतर आज परत केला होता फोन. तर आजचा तिसरा फोन माझा आजचा केल्यानंतर असाच केला होता आणि काही गोष्टी निघत होत्या त्यात म्हणल्या ताई की श- तुम्ही चॉकलेट ब्लाऊज म्हणजे ब्लाऊज शिलायचं बघा, माझी तारीफ पण लय करते, म्हणते जयश्री ताई तुम्ही इतकं टॅलेंटेड टेलर आहे ना, कुठल्याही टेलरला तुम्ही म्हणजे त्या इतक्या स्ट्रॉंग आहेत यार कोमलताई, खूप स्ट्रॉंग आहेत खूप, त्यांची बराबरी आपण करू शकत नाही. आपलं सगळं शरीर व्यवस्थित असून आपण कोमलताईच्या एवढं क्लीन बघितलं ना घर कसं ठेवते वगैरे. तर गाय झोपलेली आहे बरं का, गायीचं पण अंग गरम आहे थोडंसं मोसमच्या वजेस पिल्लू सगळे असे आजारी पडलेत. तर मी बोलले ठीक आहे ताई म्हणलं, काय नाही म्हणलं. ताई बोलत होत्या आ, काय काय सामनाचं सामानाचं ते मी व्हिडिओ टाकेनच तुम्हाला. तर म्हणत होते ताई खूप छान तुमची फिनिशिंग काय आहे, काय वेळ मला खूप विचारू वाटतं ताई तुम्हाला फोनवर की मी हे हे शब्द विचारू ब्लाऊज या, मी म्हटलं बिंदास विचारू शकता, मी बसून तुम्हाला शिकवीन इथून कॉल कॉलवर बोलत कामं करत असं म्हणले मी. आणि ठीक आहे म्हणलो, खूप चांगल्या चांगली गोष्टी बोलायला चालल्या, त्याच्यात मला कॉल आला, त्यामुळे मग मला इमर्जन्सी निघावं लागलं. पण कोमलताई खूप चांगले आहेत, खूप म्हणजे एवढे रडले ना, एवढे ते र- एवढं जोरजोरान रडत होते ना हायपर होऊन, ते आता पण माझ्या ह्याच्यामध्ये होतंय, ऐकायला भेटतंय. तर का ती दाखवत नाहीत, ती म्हणतात ना आपण ज्याला मानतो त्यालाच. माझं पण असं आहे, मी दाखवायची मला लय होयाचं मग तुमच्या पुढं, पण आता पण खूप काय होतंय माझ्यावर, तर मी कुणाबर कोमलताईंना दाखवते, आ, माझ्या मावशा अशा कॉन्टॅक्टमध्ये आहेत त्यांना, पण त्यांना असं वाटलं की जी ज्या मनातल्या गोष्टी होत्या त्या बोलून म्हणजे काय बोलून पण गोष्टी येणार नाहीत, असे घ घटना आहेत. तर प्लीज त्यांच्यासाठी प्रार्थना करा आणि काय होईल तेवढी मदत करा, कारण इलाज चालू आहे. आणि त्यांचा जेवढा पाय पहिला फोल्ड होत होता एवढा झाला तरी बस, कारण त्यांचा इलाज खूप हे आहे, खर्च पण खूप आहे, येण्या जाण्याचं, त्या बाळाचं अं, शाळेचं पण आहे, माहीचं माहीत आहे ना, त्यामुळं खूप चौबाजूने एक बार दुःख आलं की चौबाजूनं दुःखच दुःख असं असतं. सुख दुःख ह्या नशिबात आपल्याला घडलंय, आपलं नशीब आलंय जीवनात, आपण मनुष्य तर आपल्याला सुख दुःख खूप काही झेलावं लागतं आहे ना, खरं आहे ना, तुम्ही शिकवलंय मला. तर चला कोमलताई, मनापासून धन्यवाद. कशाबद्दल तुम्ही मला एवढं स्ट्रॉंग केलंय, पण तुम्ही तुटू नका, तुम्ही दुःखी होऊ नका. तुम्ही रडला ना, माझ्या मनाला खूप वाईट वाटतं. तर काळजी घ्या सर्वांनी आणि कोमलताईला चांगले चांगले पॉझिटिव्ह कमेंट करा, ठीक आहे. धन्यवाद.